गोवा राज्यातून चोरीला गेलेल्या पिकअप व्हॅन जीप छत्रपती संभाजीनगर ते सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर पाचोड पोलीस स्टेशन हद्दीतील रजापूर गावाजवळ मोबाईल लोकेशनवरून पकडले असून गाडीसह चोरट्याला पाचोड पोलिसांनी पोलीस स्टेशनला आणले आहे. याबाबत गोवा पोलिसांना माहिती दिली आहे.
पाचोड पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार गोवा राज्यातील कोलवा पोलीस स्टेशन हद्दीमधून 10 सप्टेंबरला दुपारी 3 वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी एक पिकअप बोलेरो जीप चोरून नेली होती. कोलवा पोलीस स्टेशनमध्ये मंगळवारी रात्री उशिरा अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा तपास कोलवा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक करत असताना त्यांनी त्या बुलेरो जीपचे लोकेशन घेतले असता ती बुलेरो जीप छत्रपती संभाजीनगर ते सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर पाचोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रजापूर शिवारातून जात असताना यावेळी गोवा पोलिसांनी तातडीने या घटनेची माहिती पाचोड पोलिसांना दिली. पाचोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर राडकर, पोलीस जमादार विलास काकडे, पोलीस हवालदार सदा फुले आदी पोलीस कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन राजापूर शिवारात जाऊन बुलेरो जीप वाहन पकडले आणि जीपमधील मुकेश भाई या चालकाला ताब्यात घेऊन पाचोड पोलीस स्टेशनला आणले आहे. याबाबत पाचोड पोलिसांनी पंचनामा केल्यानंतर या घटनेची माहिती गोवा पोलिसांना दिली आहे. Siddharth Magar, MCN news, Pachod.